Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, डी आर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. बार्शी तालुक्यातील अंगणवाडीची शाळा आहे. तुम्हाला मी शाळा दाखवतो. शाळेला एक सोडून तीन रस्ते आहेत म्हणलं, पण तिन्ही रस्त्यानं लहान मुलांना जाता येत नाही. जर जायचं यायचं म्हटलं तर लहान मुलं वारंवार खाली पडतात आणि पूर्ण चिखलानं मागतात. आणि अशीच व्यथा येथील पालक त्या अंगणवाडीच्या शिक्षिकाला सांगत असतात. ते म्हणतात ग्रामपंचायतीला कळवलंय, ग्रामपंचायतीला सांगितलंय म्हणतात. तुम्हाला मी संपूर्णपणे व्हिडिओ दाखवतो. या लहान मुलांच्या अंगणवाडीकडे कोणाचं लक्ष आहे की नाही फक्त सांगा. आणि आता सध्या या ठिकाणच्या शिक्षिका आहेत, तुम्हाला सांगतो, ह्यांच्याही प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करू, ते काय बोलतात का नाही बोलतात, आणि पालकाच्याही प्रतिक्रिया घेऊया. आणि ह्या अंगणवाडी शाळेमध्ये लहान मुलांनी यायचं कसं हा मोठा प्रश्न आहे. आणि अंगणवाडीसाठी शासन लाखो रुपये खर्च करते, तर ह्याच्यासाठी लाखो रुपये खर्च करते का? येथे लहान मुलांना शाळेतच यायला जायला येत नसेल तर या लाखो रुपयाचा खर्च करून काही सुद्धा उपयोग नाही. मी तुम्हाला सविस्तर व्हिडिओ दाखवतो, संपूर्णपणे व्हिडिओ पहा. आणि ह्या शाळेत लहान मुलांनी कसे यायचं.
हां.
चंद्र मी चंद्रकांत विठ्ठल काकडे.
हां.
बारक्या लेकराला घेऊन शाळेत येतो. तीन रस्ता आहेत अंगणवाडीला यायला, पण एकीकडून बी जाणत्या माणसाला सध्या उडी मारून सध्या जायला येत नाही.
हां. हां.
लेकरासनी तर पाण्यातूनच जावं लागतं, असं त्यांच्या गुडघाभर पाणी जाय चौकडून.
अंगणवाडी शिक्षकाला बोलला ना तुम्ही मग ही गोष्ट?
म्हणलं होतं पण टाकीत नाही ते ग्रामपंचायतवाले, असे लक्ष देत नाही ते असं म्हणायला लागले.
हां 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 म्हणजे ग्रामपंचायत अं, अंगणवाडीला तीन रस्ता असून सुद्धा यायला जायला येत नाही म्हणा की?
तीन रस्ता असून जाणत्या माणसाला जायला येत नाही, आम्हाला सोडा येणाराला.
हां हां हां.
लेकराच्या तर गुडघाभरच पाणी लागतंय खाली.
हम्म, हम्म. मग लेकरांनी शाळेत जायचं यायचं कसं नेमकं?
लेकरासनी येताच येत नाही, जायचं म्हणलं की त्यांची कापडं भिजवूनच आत बाहेर इकडे इकडे जावं लागतं.
हां हां दोन तीनदा तर असं कळलं की लेकर त्या पाण्यात पडली सुद्धा जाताना.
पडली होय होय, बऱ्याच वेळेला चिखलानं घाणच होते ती.
अंगणवाडी शिक्षिका काय म्हणते ते मग?
शिक्षकामध्ये ग्रामपंचायतला तक्रार देऊन त्यांनी काय वाटच मुरुम टाकून अगर काय रस्त्याचं काय बघितलंच नाही ते, आणि कोणी ह्याच्याकडे लक्षच देत नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे पालकाची मागणी काय की बुवा हे ठिकाणी मुरुम टाकला पाहिजे.
हा, रस्ता लेकरासनी जाणत्या माणसाला जायला यायला पाहिजे.
हां ते हां.
रस्ता आहे तर तीन, पण चौकडून पाणी साठलेलं आहे.
हं, जा- जा सध्या व्हिडिओ आता ही यायला लागली.
हाय का रस्ता शाळेत यायला?
हा.
शाळेत यायला रस्ता आहे का लेकराशनी?
बघा हा असं.
हा.
मग म्हणलं तीच म्हणलं की आता शाळातल्याची सोय करायची अशी लेकराची.
हा, काय म्हणलं? बरोबर आहे की.
आता हाताला नाही धरून आणलं पडले की बरं अशी लेकर भरली नाही का?
आज जाणत्या माणसाला जायला गेलं गुडघ्याभर पाण्यात लेकरं काय
का गावावर जाणार वरी
आज गेल्या वर्षीपासून ओरडत आहे, ते लक्ष देत नाही म्हणते ते.
लक्ष कधी देत नाही ते. आपण नाही लेकरांना पडले तुमच्या शाळेत सोय नाही म्हणायची. त्याला एवढं द्यायचं काय काम?
मी तरी एक बार म्हणलं आपण पदरून टाकू मुरून म्हणलं होतं हिरगुडून एका दुसरं ट्रॅक्टर ते जायला यायला करू आपल्याला.
आणि इथं जो इथं पोरगी काल पडली, ह्या टी शर्टचं पोरग काल पडलं इथं त्या काय ना घसरलं घसरलं का नाही पोरगी?
आणलंच नाही काल तर चिखलामुळे
आता अशी लेकर बाळाची सोय असते.
पाण्यातूनच यायचं जायचं काम आहे. मग जाणती असती तर ठीक होतं, जाणत्याला उडी मारून जाता आला, पण ही नेणत्याला कसं जायचं कसं आहे?
हा का असं जाणते सुद्धा भरते दे पडलं की भरलीच.
हा
जा जा.
कठीण झालंय. एवढं तर मी म्हणलो एवढं तर टाकून घ्या एवढं एक दोन.
हं, चल चल पलीकडे. हं.